स्मार्ट अहमदनगर न्यूज स्वर्गीय काही मारुती सोनवणे पाटील मित्र परिवाराच्या वतीने शेकडो विठ्ठल भक्तांसाठी अन्नदान इंदापूर शहरात संतश्रेष्ठ जगदगुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचा एक दिवस मुक्काम होता त्यानिमित्ताने इंदापूर नगरी दुमदुवून निघाली संतश्रेष्ठ जगदगुरु श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा इंदापुरात दाखल होताच स्वर्गीय काही मारुती सोनवणे पाटील मित्र परिवार आणि इंदापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष व इंदापूर नगर परिषदेचे महानगरसेवक दादा बाबासाहेब सोनवणे परिवाराच्या वतीने शेकडो वारकरी व वा विठ्ठल भक्तांसाठी जेवणाची उत्तम सोय केली होती तरी हजारो वारकरी भक्तांनी जेवणाचा आस्वाद घेतला यावेळी सोमनाथ सोनवणे सतीश सोनवणे सौ सु विजयाताई खंडाळे उज्ज्वला आरडे यांनी विशेष सहकार्य केले तसेच विलास सोनवणे ज्ञानेश्वर सोनवणे विकास सोनवणे सागर सोनवणे समीर सोनवणे दिग्विजय सोनवणे सनी सोनवणे मिलन सोनवणे अजय सोनवणे रवी सोनवणे सुमित आर्डे दीपक सोनवणे सोमनाथ खंडाळे सूरज खंडाळे किरण खंडाळे अक्षय कुचेकर चांद खंडाळे अभिषेक कुचेकर उत्तम कुचेकर किशोर ढावरे यांनी परिश्रम घेतले बाळासाहेब आडसूळ राजू शिंदे मुकिंदाप्पा शिंदे बंडू साठे सोहम सोनवणे अप्पा किशोर ढावरे सोमनाथ ढावरे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरता सहकार्य केले प्रतिनिधी श्यामराव जगताप